कर्जमाफीचं आश्वासन कुणी दिलं, मी दिलं का? कर्जमाफीबाबत विचारताच अजित पवारांनी पत्रकारांनाच प्रतिप्रश्न केला. महायुतीनं निवडणुकीमध्ये दिलेल्या आश्वासनाचा दादांना विसर पडलेला आहे. महायुतीच्या जाहीरनाम्याशी संबंध नाही, अजित पवारांनी असं स्पष्ट करावं. राजू शेट्टींनी अजित पवारांना या संदर्भात थेट आव्हान दिलं.
दादा, शेतकरी कर्जमाफीबाबत काय धोरण आहे? राजू शेट्टी आक्रमक झालेले आहेत त्याच्यावर. ते जमत नाही तर मग निर्णय का घेतला?
कुठं निर्णय घेतला?
आश्वासन का दिलं? नाही, आश्वासन का दिलं?
आश्वासन का दिलं?
कुणी दिलं?
राजू शेट्टी म्हणतायत की विधानसभा निवडणुकीच्या वेळी
कुणी दिलं? मी दिलं? मी दिलं?
महायुतीने दिलं.
दिलं?
अजितदादा पवार हे जर म्हणत असतील की मी कर्जमाफी करतो असं कधीच बोललो नव्हतो, तर त्यांनी हेही स्पष्ट करावं, महायुतीनं जो जाहीरनामा प्रसारित केलेला होता त्या जाहीरनाम्यामध्ये शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करायचं आश्वासन दिलेलं होतं की नाही, शेतकऱ्यांना हमीभावावर वीस टक्के अनुदान जादा द्यायचं कबूल केलं होतं का नाही, आणि जर असेल तर त्या जाहीरनाम्याशी मी सहमत नाही, माझा त्या जाहीरनाम्याशी काही संबंध नाही, माझ्या पक्षाचा त्या जाहीरनाम्याशी काही संबंध नाही, हेही अजितदादांना स्पष्ट करावं.
दिलेला शब्द पाळत नाही म्हणून आंदोलन करावं लागतं. आठवा वेतन आयोग बगर आंदोलनाचा होतं आणि शेतकऱ्याला मात्र मरून मरून ते त्याचे भाव भेटत नाही. मी तर सांगतोय कर्जमाफी तर आमची तुम्ही त्यांची माफ करू, आम्हाला भाव जर दिला ना तर मी सांगतोय प्रभू रामचंद्राची आणि छत्रपतीची कसम, यांच्या सगळ्यावरची कर्जमाफी आम्ही माफ करू.
बघायचे पत्रकार अजितदादा विचारत होते कर्जमाफीचं काय, दादा म्हणजे कर्जमाफीचं आपण काय बोललेलो नाही. आणि मी म्हणतो दादांनी देणारच नाही असं म्हटलेलं नाही, परंतु योग्य वेळेला योग्य निर्णय आणि खरं बोलण्याची सवय असल्यामुळं ते स्पष्ट बोलतात आणि त्यामुळे लोकांची फसवणूक होत नाही. या वर्षी आणि पुढच्या वर्षी तर काय कर्जमाफी होणार नाही. आम्ही योग्य वेळेला काय करायचं ते निर्णय ते महायुती सरकार घेईल.
नाही, कर्जमाफीच्या बाबतीमध्ये संयुक्त जाहीरनामामध्ये आम्ही घोषित केलेलं होतं की शेतकऱ्यांची कर्जमाफी आम्हाला सरकार दिल्याच्यानंतर होईल. जाहीरनाम्यामध्ये अनेक बाबी असतात. अशा वेळेला हे जे जाहीरनामामध्ये आम्ही कबूल केलेलं आहे ते योग्य वेळेला योग्य निर्णय मुख्यमंत्री दोन्ही मुख्यमंत्री बसून करतील.